शिंदेंच्या शिवसेनेचे नेते भाऊसाहेब आंधळकरांनी राजू शेट्टींवर जोरदार टीका केली. 2018 मध्ये महादेवी हत्तीणीला जंगलात सोडण्याबाबत राजू शेट्टींनी पत्रव्यवहार केला होता, असा आरोप आंधळकरांनी केला. raju shetty दुटप्पी आहेत असं आंधळकरांनी म्हटलंय. तर आक्रोश करण्यापेक्षा राजू शेट्टींनी न्यायालयीन लढ्यात मदत करावी, असं आवाहन देखील भाऊसाहेब आंधळकरांनी केलं आहे.
मी कुणाचीही बाजू घ्यायला आलेलो नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर कुठलाही उद्योगपती असो, कुठलं गृहखातं असो, राज्य सरकार, केंद्र सरकार असो, या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या पुढे कुणीही नाही. हे 2018 साली त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये या ठिकाणी संस्थान नांदणी येथील पाळीव हत्ती वनसंग्रहालयाकडे सोडणेबाबत या प्रकारे हे पत्र आहे. raju shetty दुटप्पे आहेत, त्यांनी राजकारण न करता या ठिकाणी शासन, मठ आणि काय असतील ते वनतारा किंवा बाकी कोण त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी मदत करावी, आक्रोश करून प्रश्न निर्माण करू नये.